सूप आणि लुबिया.
فریدون، مارک سوسه چی بود؟
तर फक्त लास्ट ट्रक बाकी आहे आणि हा भाऊ माझ्या बाजूलाच येणार आहे वाटतं कार ठेवण्यासाठी. नाही.
तो चलिए शुरू करते हैं.
नमस्कार मित्रांनो, तर आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. सध्या आम्ही हमरिया पोर्टला आहोत आणि ऑलमोस्ट आमचा कार्गो फिनिश झाला आहे. फक्त I think 80 box loading करायचे बाकी आहेत. आता 200 होते, त्यातले 80 बाकी आहेत. त्याच्यानंतर मग सेलिंग कधी होईल काय माहिती नाही. पण काही नाही, मॉर्निंगला सेलिंग करणार ते सेलिंग कॅन्सल होऊन अजूनपर्यंत आता थांबले. आता इकडनं कुठे जाणार आहे ते अजूनपर्यंत काय माहिती नाही आम्हाला आणि कधी सेलिंग होईल ते सुद्धा माहिती नाही. तर काय नाही, तुम्ही कंटिन्यू राहा आणि ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा मित्रांनो आणि लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि एक कार आहेत डिफरंट डिफरंट प्रकारचे. आणि ह्याच कारमध्ये बसून आपण मस्ती केली होती मागच्या ब्लॉगमध्ये. मर्सडीज, BMW दोन्ही बाजूलाच लावलेत. फक्त चार बांगडेवाली ऑडी नाही आली, नाही तर सर्व आल्यात प्रकार प्रकारच्या गाड्या. तर आता काय ना, सध्या मी वॉचवरती आहे आणि बसून बसून सुद्धा कंटाळा येतो, म्हणून येतो 1-2 मिनिटासाठी बाहेर, नंतर पुन्हा जातो इंजिनमध्ये. चला चला, तर आपण जाऊन बघूया किती कार्गो बाकी आहे, किती नाही ते. कारण आपल्या वॉचला सेलिंग झाली तर आपल्यासाठी बरं आहे, कारण का मग पुन्हा झोप मोड न होणार, काही न होणार. तर चाललोय, बघूया आता कार्गो किती बाकी आहे आणि किती नाही ते बघण्यासाठी. पूर्ण पॅकिंग आहे. लास्ट ट्रक आहे मित्रांनो, कारण अगोदर मी आला होतो तेव्हा चार ट्रक होते, आता फक्त लास्ट ट्रक बाकी आहे. आणि हा भाऊ माझ्या बाजूलाच येणार आहे वाटतं कार ठेवण्यासाठी. नाही. चला तर लास्टचे एक, दोन, तीन, चार, आठ बाकी आहेत. आठ झाल्यानंतर निघू आपण.
आपला भाऊ कुठे बसला? आला तर याचा डान्स बघा. खुशी खुशी, इराण जाने की खुशी. कारण दुबईला नेटवर्क नसतो, इराणला खूप भरपूर नेटवर्क असतं याच्याकडे. पूर्ण शिपमध्ये इराणी आहेत. इराणी माणसांकडे जेवढा नेट नसतो ना, तेवढा या माणसाकडे नेट असतो इराणमध्ये. भरपूर म्हणजे भरपूर, 100 GB याच्याकडे असते. हाँ, वही हो, उसने पहले ही बाजू में रखा था ना, मैं तेरे को बोला. चला तर आता कार्गो फिनिश होणार आहे, कधी निघतील काय माहिती नाही आपल्याला. वेट करू आपण. गुड आफ्टरनून मित्रांनो. तर काय ना, अजूनपर्यंत आम्ही कार्गो फिनिश झालाय रात्री, I think 3 वाजता कार्गो फिनिश झालाय, तरी अजूनपर्यंत आम्ही हमरिया पोर्टला जाऊ. काय माहिती नाही अजून सेलिंगचं काय, कधी आहे कधी नाही. कंटाळा सुद्धा भरपूर आले इकडे हमरिया पोर्टला. वाटलं होतं की माझ्या वॉचला तरी सेलिंग होईल, पण काय नाही, सेलिंग सुद्धा नाही झाली. तर बघू आता अजूनपर्यंत कधी होते ते. आणि सध्या वॉचवरती आहे, वॉचवरती बसून बसून सुद्धा बोर होत आहे. काहीच काम नाही आहे म्हणून काय टाइम सुद्धा नाही जात. चला तुम्ही कंटिन्यू राहा, सेलिंग कधी होते आणि कधी नाही ते मी तुम्हाला सांगेन.
2 hours later.
तर मित्रांनो, जस्ट फ्रेश वगैरे झालो आणि मला वाटलं सेलिंग होईल. विचारायला गेलं तर काय बोलते, जे रात्री पायलट 200 पायलट लोड केले होते ते आता पुन्हा अनलोड करायचे आहेत. या शिपचं काय चाललंय काय माहीत नाही. अगोदरच्या दिवशी कार बाहेर काढले, पुन्हा लोड केले. काल पायलट लोड केले, आता ते बाहेर काढायचे आहेत, त्याच्यानंतर पुन्हा कार लोड करायचे. नक्की काय चाललंय काय माहिती नाही यांचा. सेलिंग कधी होईल कधी नाही ते. तर तुम्ही कंटिन्यू राहा. आता चाललोय अँकरवरती, अँकर सॉरी अँकरवरती चाललो, म्हणजे अँकर जो ड्रॉप केलाय तो, म्हणजे शिप थोडी मागे घ्यायची आम्हाला. काय होईल काय माहिती नाही, मला तर खूप कंटाळा आला इथे. ही कार बघितली का काय नाही वाटत, काय नाही वाटत. कार बघितली तरी काय नाही वाटत. मर्सिडीज, BMW. एकशे एक, एकशे एक कार आहेत, पण आपल्याला काय फरक नाही पडत. मित्रांनो, आपली हालत पूर्ण खराब झाली आहे. 11 वाजलेत. 12 वाजता गेलेला इंजिन रूममध्ये, तर आता आला 11 वाजता. आता पुन्हा 12 वाजता मला इंजिन रूममध्ये जायचं वॉचला. झोपला तर नाहीये, हालत खराब होणार आहे माझी. ऑलरेडी माझी तब्येत सुद्धा डाऊन आहे, म्हणून काय नाही. आता जेवतोय, एक तास असेल माझ्याकडे, तुला काय रेस्ट करेल वगैरे, काय रेस्ट करणार काय एक तासामध्ये, काय नाही. आता जेवतोय आणि मग बघू पुढचं पुढे काय होते आणि काय नाही ते. सूप आणि लुबिया.
فریدون، مارک سس چی بود؟
अली बाबा.
سس، سس.
سس بیارم.
चला तर मित्रांनो, रेस्ट करायला वगैरे काहीच नाही भेटलेलं आहे. जेवलो वगैरे, नंतर बसलो होतो टाइमपास करत. आता काय झाला टाईम आपला वॉचचा. तर मी ब्लॉग इथे एंड करतोय. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. बघा ना मित्रांनो, याचा नेट चालतोय फुल आणि आपला नेट चालतच नाही आहे. काहीतरी केलंय वाटते. चला तर काय नाही, बाय बाय.